हां बोला.
भेटल्या संध्याकाळी अकरा वाजता शेळ्यांना खाया टाकलं. नंतर आम्ही घरात गेलो. आमचं बाळ आहे बारकं मुलग्याचं. मग ती सून आमची बाळाला पाजाय उठली. त्या वेळेला ती बाहेर आली उंबऱ्यात आणि मग म्हणले आपल्या शेळ्यांची दावे कापल्या, दावे जाग्यावर आहे, ती शेळ्या नाहीत. मग आम्ही दोनपासून वरडाय आरडाय सुरुवात केली. चारला लोणंदमध्ये बाजारात गेलो, सगळा बाजार चेक केला आणि नंतर घरी.
तुमचं नाव सांगा, गाव कुठलं,
गाव सस्तेवाडी, जनाबाई आप्पा टकले.
नाव काय आणि कोणवरी घडलं होतं घडलं होतं हे?
गुरुवारी पहाटे
घडलं बुध हा गुरुवारच्या पाठ.
गुरुवारी पहाटे.
हा
मग तुम्ही वडगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली का?
आई दोन मिनिट. मी गुरुवारी पहाटे घटना घडली.
हा हा
हां,
घटना घडली एक पंचावन्नचे दोनच्या दरम्यान.
बर
दोन पंधराला मी इथे पोलीस स्टेशनला कॉल करून इथले लगेच दोन गाड्या पाठवल्या.
बर
पाचव्या मिनिटाला नऊ फाट्यावरती दोन्ही साहेबांनी बी आम्हाला चांगलं सहकार्य केलं.
बर
दोन गाड्यावरून आम्ही तपास चालू केला, पण तोपर्यंत आरोपी पुढं निरेच्या दिशेने गेले होते.
हां,
आम्ही सोरटेवाडीपर्यंत शोध घेतला त्यांचा, तर ते काही सापडले नाही. पाटील साहेबांनी बी आम्ही तीन चार दिवस न तुकडा पाणी खाता फिरत होतो, सगळे फुटेज वगैरे चेक करून सर्व पाटील साहेबांची टीम ही सस्तेवाडी सस्तेवाडी परिसरातून पूर्ण चोपडज, वाकी, आनंदनगर, पार मोरगावपर्यंत सी सी टी व्ही त्यांनी सर्व उलते पालते घालून आमच्यासाठी भरपूर सहकार्य केलं. सर्वांचं स्टॉपचं आम्ही पशुधन शेतकरी सर्वांच्या वतीनं पाटील साहेबांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं आम्ही आभारी ऋणी आहोत. आणि इथून पुढे असंच शेतकऱ्यांना आम्हाला सहकार्य करावे.
आजी, तुम्हाला काय वाटते, तुमच्या शेळ्या तुम्हाला मिळाल्यात, काय वाटते तुम्हाला सध्या?
अहो, अशीच आमच्यावर सहकार्य ठेवा आणि आम्हाला म्हणजे बंधू बहिणीसारखंच तुम्ही म्हणजे वाटतंय.
आणि शेळ्या तुमच्या मिळाल्या, तुम्हाला आनंद झालाय का?
आनंद झाला की आता आपली वस्तू आपल्याला आल्यावर रडत होतो आम्ही, चार दिवस अन्न खाल्लं नव्हतं. ती दावी दिसायची.
हो आणि मोलमजुरी करून साहेब मोलमजुरी करतात.
हा,
आता आमच्या समोर तीन शेळ्या गेलत्या, काम करून ही करणाऱ्या महिलांच्या शेळ्या.
पहिली पण आमची एक गेली होती.
मी पाटील साहेबांना बोललो, ते म्हणले आपण काहीतरी करून ह्याचा शाळा लावणार आहे ह्या गुन्ह्याचा. रोज कॉन्टॅक्टमध्ये होतो पाटील साहेब, हे फोन करायचे आठ पंधरा दिवस आम्ही तर शेळ्या गेल्यापासून रोज कॉन्टॅक्टमध्ये.
तर मळतच होतो आम्ही, म्हणजे चांगलं वाटतं काय बा.
गाडी बी पंधरा दिवस येत होती राऊंडला.
हो.
शेतकरी हा आपल्या शेतीसोबत शेतीचा पूरक व्यवसाय म्हणून, जोडधंदा म्हणून पशुधनाचं पालन करत असतो आणि त्या पशुधनावर त्याचं जीवापाड प्रेम असतं. आज वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशन या ठिकाणी चोरीच्या दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये जप्त केलेलं पशुधन शेळ्या आणि बोकड हे शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना परत करताना आम्हा पोलिसांना आणि आम्हा सर्व टीमला अतिशय आनंद होत आहे. वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनमध्ये काल आणि परवा वाघळवाडी आणि वानेवाडी या परिसरामधून बोकड आणि शेळ्या चोरीला गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री नागनाथ पाटील हे D Y S P Sudarshan Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची टीम, पोलीस उपनिरीक्षक साबळे आणि येथील शोध पथक यांनी शोध घेऊन चोवीस तासाच्या आतमध्ये सातारा जिल्ह्यातून फलटण तालुक्यातून या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपींनी त्या ठिकाणी एक शेड तयार करून चोरीचा नेलेल्या शेळ्या त्या ठिकाणी ते ठेवत होते आणि तेथून पुढे ते विविध व्यापाऱ्यांना त्याची विक्री केली जात होती. तेथील सर्व जप्त असलेल्या एकूण अठरा शेळी, दहा बोकड आणि चार लहान पिल्ले आणि या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली एक पिकअप गाडी हे सगळं या गुन्ह्यामध्ये जप्त केलेलं आहे. त्यासोबतच या पिकअपमध्ये ते शस्त्रास्त्रेसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची कॅरी करत होती. यामध्ये तलवारी आहेत, रॉड आहेत, कोयते आहेत आणि चाकू तसेच कटर, पक्कड कटर पण आहे. या कटरचा वापर ते जाळ्या तोडण्यासाठी करायचे. हे सगळं साहित्य या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये एक आरोपी अशोक बाबुराव जाधव याला अटक करण्यात आलेली आहे. दोन आरोपी यामध्ये फरार आहेत आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे, त्यालाही पोलिसांनी त्याच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेला आहे. एकंदरीत ही जी कारवाई आहे ती या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणणारी आहे. मुळात यातील जे पशुधन चोरीला जातं ते पुढे लगेच व्यापाऱ्याला विकलं जातं आणि ते कधी परत मिळेल का नाही याची शक्यता आणि शाश्वती कमी असते. पण यामध्ये चोवीस तासाच्या आतमध्ये कारवाई झाल्यामुळं हे पशुधन परत हस्तगत करता आलं आणि आज त्यांना परत देता येतं याचं एक वेगळं समाधान या ठिकाणी आहे. धन्यवाद.